नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आगरीकोळी पद्धतीची बोंबीलथाळी कशी करायची हे दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया.
स्पेशल आगरीकोळी पद्धतीची बोंबीलथाळी करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोंबील घेतलेले आहेत. हे बोंबील मी मध्ये असे चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे मी फ्राय करणार आहे. इथे 4 बोंबलाचे मी असे दोन दोन तुकडे केलेले आहेत. याचं खोबरं न घालता झणझणीत रस्सा करणार आहे. आणि इथे मी हे 4 बोंबील घेतलेले आहे, त्याचा हिरवा मसाल्यामध्ये छान असा सुका बोंबील मसाला करणार आहे. आता सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे हिरवा मसाला वाटून घ्यायचा आहे. फिशला मॅरिनेट करण्यासाठी हा मसाला आपल्याला वापरायचा आहे. त्यासाठी मी इथे 2 इंच आलं असं बारीक कापून घेतलंय, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता याची बारीक पेस्ट करून घ्यायची. हिरव्या वाटणातील बोंबील मसाला करण्यासाठी इथे मी थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तिखटाच्या अंदाजाप्रमाणे 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 4 काळ्या मिऱ्या घेतल्यात, 5 लसणाचे पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा धणे घेतलेत. याची आता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, बोंबील थाळीसाठी दोन्ही वाटण अगदी थोडं पाणी टाकून मी वाटून घेतलेली आहेत. बोंबलाच्या हिरव्या मसाल्यासाठी हे खोबऱ्याचं वाटण आणि मॅरिनेशनसाठी हे हिरवं वाटण. आगरीकोळी पद्धतीचं बोंबलाचं कालवण करण्यासाठी इथे मी कढईत थोडं तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. इथे मी 4 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि त्याचबरोबर ही कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घेतलेली आहे. हे सर्व आता मी फोडणीमध्ये घालते. फोडणी थोडीशी मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये 2 चमचे हे हिरवं वाटण घालायचे. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये तिखटाच्या अंदाजाप्रमाणे 1 चमचा आगरीकोळी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बोंबलाचे तुकडे घालायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आणि आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मच्छीच्या कालवणामध्ये नेहमी गरम पाणी घालावं. जेवढा रस्सा पातळ हवाय तेवढा आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. रस्सा उकळायला लागला की त्यामध्ये 3 ते 4 कोकम घालायचे आहेत. 4 ते 5 मिनिटं रस्सा छान उकळून घेतलेला आहे. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालते. रस्सा तयार झालेला आहे. बोंबीलचा रस्सा बनवताना एक काळजी घ्यायची की फोडणी घातल्यानंतर तो रस्सा जास्त ढवळायचा नाही, नाहीतर बोंबील सॉफ्ट असल्या कारणाने ते तुटू शकतात. मी गॅस आता बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याला किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि बोंबील देखील छान शिजलेले आहेत. हिरव्या वाटणातील बोंबील मसाला बनवण्यासाठी इथे मी कढईत थोडं तेल तापत ठेवलंय आणि आता यामध्ये 3 ते 4 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हळद, थोडंसं हिंग आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं फोडणीला घालायची आहे.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फोडणी छान तडतडली की यामध्ये आता हे जे हिरवं वाटण, हा हिरवा खोबऱ्याचा मसाला आपण वाटून घेतला होता तो घालायचा आहे. आता हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे छान असं तेल सुटेपर्यंत परतलं की आता यामध्ये हे वाटणाचं जे पाणी होतं ते घालायचं आहे आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे पहा, हिरव्या वाटणातला हा रस्सा छान उकळलेला आहे. आता यामध्ये हे बोंबलाचे जे पीसेस आहेत ते आपल्याला घालायचे आहेत. एक लक्षात ठेवा, जेव्हा हा हिरव्या मसाल्याचा रस्सा व्यवस्थित उकळेल, शिजेल तेव्हाच आपल्याला बोंबील घालायचे आहेत. आता यामध्ये थोडंसं कोकम घालायचं आहे आणि हे थोडंसं आपल्याला हलवायचं आहे, जास्त हलवू नये, नाहीतर आपले बोंबील जे आहे ते तुटून जातील. आणि आता 3 ते 4 मिनिटं हे आता आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. 4 मिनिटं झालेली आहेत आणि हिरव्या वाटणातील बोंबील मसाला तयार झालेला आहे. यात मी थोडीशी कोथिंबीर घालते. हे पहा, बोंबील देखील व्यवस्थित शिजलेले आहेत आणि किती सुंदर कलर आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. बोंबीलफ्राय करण्यासाठी ते आता मॅरिनेट करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं कोकमाचा आगूळ घालायचा आहे. तुम्ही लिंबाचा रस देखील वापरू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये 2 चमचे हिरवं वाटण जे आपण वाटलं होतं ते घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि तिखटाच्या अंदाजाप्रमाणे हा आगरीकोळी मसाला घालायचा आहे. आता हे सर्व बोंबलाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे पहा, बोंबील व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेले आहेत. आता हे 5 मिनिटं असेच आपल्याला ठेवायचे आणि त्यानंतर रवा आणि तांदळाच्या मिश्रणामध्ये घोळवून आपल्याला तळायचे आहे. आता बोंबील घोळवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करायचा आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी बारीक रवा मी घेतलाय. यामध्ये अगदी किंचितसं मीठ घालायचं आहे. ती थोडीशी हळद घालायची कारण हे सर्व आपण मॅरिनेशनमध्ये पण घातलेलं आहे. आणि अगदी थोडासा मसाला घालायचा आहे आणि हे आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे पहा, बोंबील तळण्यासाठी ह्या मिश्रणात अशा प्रकारे आपल्याला हा छान असा दाबून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे जे पीठ आहे हे ह्याच्यावर कोट व्हायला पाहिजे. आता अशा प्रकारे हा बोंबील आपला तळण्यासाठी तयार आहे. बोंबील तळण्यासाठी तव्यात मी छान तेल तापत ठेवलेलं आहे. आता यामध्ये बोंबील शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये असे हे बोंबीलफ्राय करण्यासाठी सोडायचे. बोंबलाची एक बाजू व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बोंबील पलटायचा आहे.
हे पहा, बोंबलाची दुसरी बाजू पण छान अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बोंबील छान असे क्रिस्पी फ्राय झालेले आहेत. हे आता आपण काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे बोंबील मी आता काढून घेतलेले आहेत.
तर अशा पद्धतीने तयार झालेली आहे चमचमीत झणझणीत बोंबीलथाळी, ज्यामध्ये मी बनवलेला आहे वाटण न घालता बोंबलाचं कालवण, हिरव्या मसाल्यातला बोंबील मसाला आणि कुरकुरीत बोंबीलफ्राय. तुम्हाला जर ही बोंबलाच्या थाळीची रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट्सद्वारे मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.